सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण एक सुपारीचा उपाय पाहू. ह्याच्या आधी सुद्धा सुपारीचे बरेच उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. जर का आपल्या डोक्यावर भरपूर कर्ज झालेला असेल, पैसे येण्याचे मार्ग सर्वकडून बंद झाले असतील, पैसा येत नाही परंतु लोनवर लोन हे डोक्यावर चढत चाललेलं आहे, शंभर रुपये का होईना परंतु काही ना काहीतरी खर्चासाठी आपण कुठून ना कुठून तरी पैसे उसणवारी करतो. उसणवारी केल्याच्या नंतर हे पैसे देण्यासाठी आपले दिवस चांगले येतच नसतात. त्यामुळे एकाचे पैसे द्यायचे असतील तर दुसऱ्यांकडून लोन, दुसऱ्याचे पैसे द्यायचे असतील तर तिसऱ्याकडून लोन, किंवा आपल्या हातचा जॉब निघून गेलेला आहे परंतु खर्च कमी होत नाही, त्यामुळे कर्जावर कर्ज, कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर होत चाललेला आहे. ह्या कर्जाचा डोंगर का होतो किंवा ह्या कर्जाचा डोंगर कसा कमी होईल, ह्या सर्व गोष्टी ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. बरेच लोक आहेत ज्यांचा जॉब सुटलेला आहे आणि जॉब सुटल्यामुळे कर्जावर कर्ज घेऊन अगदी कर्जबाजारी झालेले आहेत. डोक्याला इतका टेन्शन आलेला आहे की आत्ता डिप्रेशनमध्ये जातील की आत्ता आत्महत्या करतील असे दिवस आलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी तुमच्यापासून दूर राहाव्यात त्यासाठीच हा उपाय तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आपण सुपारीची घरात पूजा करत असतो. एखाद्या देवतेची मूर्ती नसेल तर त्या देवतेच्या जागेवर ती मूर्ती, ती सुपारी घेऊन ते त्या देवतेला त्यात मानून आपण त्याची पूजा करत असतो. गणपतीची मूर्ती आपण ज्यावेळेला घरात बसवतो त्यामुळे त्याच्या गणपती बाप्पाच्या समोर सुद्धा आपण सुपारीची पूजा करत असतो. कुळदेवाची, वरुण देवाची, ह्या सगळ्या देवतांची पूजा आपण एखाद्या सुपारीवर करू शकतो. सुपारीला आपल्या शास्त्रात अनन्यसाधारण मह-, महत्त्व आहे. ह्याच सुपारीवर आपल्याला एक असा नंबर लिहायचा आहे ज्याने आपल्या पैशाच्या चणचणी, आलेला पैसा स्थिर राहण्यासाठी किंवा लक्झरी जीवन जगण्यासाठी ह्या सुपारीचा वापर कसा करायचा तेच मी तुम्हाला सांगणार आहे. एक सुपारी घ्यायची जी कुठेही किडलेली नसेल, व्यवस्थित अशी नवीन सुपारी घ्यायची. आपल्या घरातली सुपारी ठेवलेली घेऊ नका, नवीन सुपारी आणा. ही सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. हा उपाय तुम्हाला कधीही, कुठेही आणि कितीही वेळेला करू शकता. हा उपाय तुम्हाला वर्षभर तरी करून पाहावा लागेल. उपायाचा फरक जाणवला तर लगेच सुद्धा जाणवून येईल, अन्यथा तुम्हाला वर्षभर तरी ही सुपारी आपल्या जवळ ठेवायची आहे.
सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर एका हिरव्या पेनाने ह्या सुपारीवर चोवीस हा नंबर लिहा. चोवीस, दोन आणि चार ह्यांची बेरीज सहा, सहा म्हणजे शुक्राची संख्या. शुक्र मजबूत जर आपल्या आयुष्यात असेल, शुक्र मजबूत ज्या वेळेला होतो त्यावेळेला आपण लक्झरी जीवन जगतो, आपल्याकडे भरपूर भरपूर पैसाच पैसा येत असतो आणि त्यामुळे शुक्र मजबूत झाला की आपण कर्जबाजारी राहत नाही. परंतु कर्ज घेताना विचार करा, घरातल्या काही ख खर्च, अनावश्यक खर्च आहे तो नक्कीच टाळा. कर्म आणि कष्ट सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतील. आता ह्या सुपारीवर चोवीस नंबर लिहिल्याच्या नंतर ह्या सुपारीला तुम्हाला डाव्या हातावर ठेवायची आहे, वरतून उजवा हात ठेवायचा आहे. ह्या सुपारीवर एक मंत्र बोलायचा आहे जो सुपारीला श्रीयंत्रात बदलून टाकेल. बघा, ह्या सुपारीवर आपल्याला ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे एकावन्न वेळेला किंवा कितीही जास्तीत जास्त वेळेला हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर ही सुपारी आपल्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या पर्समध्ये किंवा आपण ज्या कुठल्या वस्तू वापरतो किंवा आपला बिझनेस व्यापार असेल तिथे ही सुपारी त्या गल्ल्यात किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे ही सुपारी ठेवायची आहे. ही अभिमंत्रित झालेली सुपारी आपल्या जवळच ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु शुक्रवारी केला तर उत्तमच. ही सुपारी जर का तुम्हाला असं वाटेल की किडली, खराब झाली तर हा उपाय तुम्ही पुन्हा करू शकता. केलेली आधीची सुपारी तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकता किंवा कुंडीत एखाद्या झाडाखाली ही सुपारी दाबून देऊ शकता. अशा प्रकारचा शुक्र मजबूत करण्यासाठी हा उपाय आहे आणि आपल्याला नक्कीच ह्या उपायाचा लाभ होईल. आजचा सुपारीचा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.